सर्वांच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, सध्या नांदेड या महत्वाचं आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे त्या ठिकाणी आणि जे प्रशिक्षण करते आहेत आपले प्रशिक्षणार्थी बांधव आहेत त्यांची प्रकृती सध्या खालावलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणचे जे स्थानिक मीडिया आहेत त्यांच्या माध्यमातून या आंदोलनाची दखल घेतल्या सध्या जात आहे. नरेश इंगोले जे नांदेडचे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत ते सध्या त्या ठिकाणी त्यांची बाईट घेत आहेत. ती बाईट झाल्याच्या नंतर लगेच ते आपल्या सर्वांसोबत जोडले जाणार आहेत. माझा आवाज तुम्हाला सर्वांपर्यंत पोहोचतो का एकदा आपण कृपया एकदा कमेंट करून मला सांगावं. गौरव पुराणे यांचं मी मनापासून स्वागत करतो या लाईव्हमध्ये. त्यासोबतच जे सर्व प्रशिक्षणार्थी बांधव या लाईव्हच्या माध्यमातून जोडले गेलेले आहेत त्या सर्वांचं देखील मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याला माहिती आहे की अनेक दिवसांपासून आपलं विद्यावेतन रखडलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना विद्यावेतनाची आवश्यकता आहे. परंतु अद्याप देखील राज्य शासनाने आपल्या खात्यावरती कौशल्य विभागाच्या माध्यमातून डीबीटीच्या माध्यमातून विद्यावेतन जमा केलेलं नाहीये आणि म्हणून विद्यार्थ्यांचं रखडलेलं जे विद्यावेतन. नमस्कार ताई.
नमस्कार.
हा, हरकत नाही, ती मीडियाची बाईट होऊ द्या, नंतर आपण घेऊयात.
आम्ही नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागील 3 दिवसापासून आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. आपले 2 प्रशिक्षणार्थी नरेंद्र इंगोले आणि मुक्तेश्वर केंद्रे मागील 3 दिवसापासून उपोषणासाठी बसलेले आहेत. फेब्रुवारी आणि जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर आतापर्यंतचा एकही रुपया मानधन जमा झालेला नाही. विशेषतः बजेटचा प्रश्न आज कलेक्टर साहेबांना बोललो, ते म्हणले की उद्या आपण मीटिंग लावू सकाळी 10 वाजता. आमचा आज 4 महिने झाले सर, तरीही रिजॉइनिंगचा प्रश्न प्रलंबित आहे. जिल्हा परिषदेचे जे अधिकारी ज्यांच्या खांद्यावर धुरा आहे की आमचं रिजॉइनिंग, आमचं कागदपत्राचं अपलोडिंग, त्या अधिकाऱ्यांनी कुठलंही काम केलेलं नाही.
अच्छा, बर बर बर.
जून, जुलै, ऑगस्ट 3 महिने झाल्यावर ऑगस्टच्या शेवटी आमच्या रिजॉइनिंगला सुरुवात झाली आणि सप्टेंबर पूर्ण रिजॉइनिंग मध्ये गेला आणि आता रिजॉइनिंग होत आली तरी आमचा मेन प्रश्न काय आहे सर, आम्ही अटेंडन्स कशी आणून दिली, त्यांनी ज्या फॉर्मॅटमध्ये मागितली त्याच आणून दिली.
अच्छा.
पण आता आमचं एप्रिलचं बजेट, आमचं एप्रिलचं रिजेक्ट केलं बिल, तेव्हा आमच्या त्या अधिकाऱ्यांना संबंधित समजलं की आपण ज्या फॉर्मॅटमध्ये टाकत आहोत तो नसून आता हजेरीची जे झेरॉक्स आहे ती द्यायची.
बरोबर. अच्छा.
मग आम्ही जून पासून दिली नसती का सर? आम्ही जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 4 महिन्याची ज्या फॉर्मॅटमध्ये मागितली आणून दिली आणि आज ते म्हणतायत की हजेरीच्या झेरॉक्स आणून द्या. मग आता ही चूक आमची आहे का? की पूर्णतः जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभाग किंवा पंचायत राज विभाग आहे त्या अधिकाऱ्यांची आहे आणि आता ते लागलेत कामाला. पण आता 1200 ते 1600 प्रशिक्षणार्थी आहेत, त्यांचं काम व्हायला आणखी किती दिवस लागतील सर? त्यासाठी आम्ही बसलेलो आहोत. आता उद्या सकाळी जिल्हाधिकारी साहेबांनी बोलवलेलं आहे, तर त्या मीटिंगमध्ये नक्की काय होते पाहू आपण. पण आमचा लवकरात लवकर तोडगा निघावा आणि आपलं विद्यावेतन जमा व्हावं सर. 4 महिन्यापासून पगार नाही. आपली काय कंडिशन आहे सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रशिक्षणार्थ्यांना माहित आहे. आहेच किती मानधन 10,000, आणि त्याच्यातलंही 4-4 महिने जर जमा होत नसेल तर. आणि सर्वस्वी चूक सर प्रशासनाची.
त्यांनी रिजॉइनिंग उशिरा सुरुवात केली. बरं केली तर ज्या फॉर्मॅटमध्ये मागितलं ती दिला आम्ही. आता म्हणतायत की तो फॉर्मॅट चुकीचा आहे, आता हजेरीची झेरॉक्स आणून द्या. आता आम्ही देऊ, पण त्याला वेळ लागेल की नाही? पूर्णतः त्यांची चूक आहे आणि आता भरडले मात्र आम्ही जात आहोत सर.
बरं, आता सध्या जे उपोषण करतायत नरेश सर आणि केंद्रे सर यांची तब्येत कशी आहे?
आता सकाळी डॉक्टर आले होते सर, त्यांना चेक केले. नरेंद्र सर थोडे बरे आहेत, पण केंद्रे सरांच्या युरिन मध्ये इन्फेक्शन निघालेलं आहे आणि त्यांना ऍडमिट करायचा सल्लाही दिलाय डॉक्टरांनी. आता प्रशासन काय आमची एवढी खालवलेली परिस्थिती बघून काही घेणार आहे की नाही दखल, तेच बघावं लागेल.
त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थ्यांचा पाठिंबा कशा पद्धतीने?
पाठिंबा खूपच कमी सर. 20 मुलं आमच्या नांदेड जिल्ह्यात प्रशिक्षणार्थीची संख्या 3000च्या घरात आहे आणि इथं उपस्थित पाठिंबा देणारे 20 ते 22च्या मध्येच सर. आजही पाहू शकता 20 ते 22 जण, आता तर 6 ते 7 जण आहेत. म्हणजे आम्हालाच गरज आहे का सर? प्रशिक्षणार्थ्यांना पण थोडंसं समजायला पाहिजे. आपले दोघं जण 3 दिवसापासून त्यांच्या पोटात अन्नाचा कण नाही, इथे थांबले. तिथं किती मच्छर चावतात रात्रीला झोपायला, तरी ते बसलेत.
प्रशासनाकडनं दखल घेण्यात आलेली आहे.
उद्या बोलवलंय सर जिल्हाधिकारी कार्यालयाकडून, सकाळी 10 वाजता या म्हणले. तर सकाळच्या मीटिंग मध्ये काय होते बघून. आमचे जिल्हाध्यक्ष सर तेलेंग सर, त्यांना बोला.
तेलंग सर नमस्कार.
नमस्कार सर. या ठिकाणी 2 प्रशिक्षणार्थी नांदेड जिल्ह्यामध्ये आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत आणि त्यांच्या उपोषणाचा आज हा तिसरा दिवस आहे. अतिशय प्रकृती जी खालावलेली आहे, हे नरेंद्र इंगोले सर आहेत आणि त्यानंतर हे मुक्तेश्वर.